हाय मित्रांनो, आम्ही आता जातोय दोन दिवसासाठी गावाला. फक्त मी जाते आणि क्युटा जाते. इकडे आहे ग. आपण गावाला जायचंय ना? पप्पांना न्यायचं का गावाला?
नाही.
नाही ना?
हा हा हा.
नाही न्यायचं पप्पांना. बघा आमच्या मालकांचं तोंड.
उलट चांगलं आहे, मला शांतता भेटणार आहे दोन दिवस.
बघा त्यांना शांतता भेटणार आहे दोन दिवस. बघा इथलं वातावरण मस्त थंडीचं. मला खूप खूप आवडतं इथं.
हॅलो मित्रांनो, आपण गावाला चाललोय.
पप्पांना नाही न्यायचं आम्हाला.
मला पण घेऊन चला तुमच्यासोबत.
नो.
बघा ही कशी बॅग भरते, रेडी होते. मला तर आनंद होतोय. क्युटा मी पण येऊ का गावाला? हा लय थंडी वाजते इकडं, सकाळचे आठ वाजले पण भरपूर थंडी वाजते. मी आता यांना जा जातोय पुणे स्टेशनला सोडायला. यांना पुण्यावरून अकरा वाजता ट्रेन आहे. मी यांना चाललो आता पुणे स्टेशन सोडायला. चला तर मग तुम्हाला पुढचं दाखवतो मी पुणे स्टेशनवरचं सीन. मुलगी म्हणते माझ्यासोबत येऊ नका, मुलगी पण म्हणते तुम्ही येऊ नका. तर मी नाही जाणार, कारण मला इथं माझ्या सुट्ट्या पडतील, कामाला जावं लागतं मला. हे बघा कसे, हे बघा झाले तयार. त्यांना आनंद होतोय लय गावात यायचा.
चल ग
बघा बघा हिला किती आनंद होतोय बघा अजून. हिला जायचं गावाला.
बाळा, बुडबा.
हे बघा ही झाली रेडी आता. आता बघा तिने स्वेटर नाही घातला, थंडी लई आहे बाहेर.
बाय बाय.
आता बाईकवर थंडी भरपूर असते, तिला कळणार आता थोड्या वेळात. चला आता
कुठं बागत बसते.
लाईट लाईट बंद केली का? लाईट बंद करून टाक. ठीक आहे, इकडे तू तुला आनंद होतोय लई गावाला जायचा. काय खाणार तू गावाला जाऊन? आईस्क्रीम खाणार ती, आईस्क्रीम. तिला आईस्क्रीम बस पाहिजे फक्त, दुसरं काही नाही. चल तू तुझं फोटोशूट करायचंय का?
हा
हा हा काय हा चल.
आओ करत तुम्हाला.
हे बघा आता दरवाजा बंद करते आहे. बघा आमचा बाळा बघा चप्पल घालते, बघा सँडल घालते. मी घेतलं हेल्मेट, लय थंडी आहे त्यामुळं.
मम्मी
इथं बघा आजूबाजूला सगळी शेती आहे, त्यामुळे हो
घालून दे पप्पा, पप्पा घालून दे.
थांब गाईस, उलटी घालते शिदी का.
मम्मीला सांग. हे बघा इथं आजूबाजूला सगळी शेती आहे ना, त्यामुळे लय थंडी असते इथं.
हे मला
ठीक आहे.
बघा यांना आता जातो मी, बघा तुम्हाला दाखवतो आता पुढचं पूर्ण स्टेशन गेल्यावर. मस्त ऊन आहे बघ, लय थंडी.
नाही,
हे बघा
बाय,
आम्ही गावाला चाललो.
आम्ही गावाला चाललो.
गावाला चाललो.
पप्पांना घरी राहू देतोय,
मी पण येऊ ना, मी पण येऊ ना. बघा मुलगी म्हणते मला पप्पा तुम्ही पण या, आणि माझी बायको म्हणते की नका येऊ तुम्ही, तुम्ही तुम्ही घरी राहा.
तुम्ही घरीच राहा. ए, असं नाही रडायचं तर.
पप्पा
पप्पा येतील का?
पप्पा पण येते
राहू दे का पप्पांना ग.
माझे पप्पा
हा,
का?
मम्मी आई सोबत नाही काकी.
पप्पा आईसोबत राहतील का?
हा,
कोणासोबत? आई कुठे इथं?
आई ती ती पोळं आटोची गाडी आहे
परवा त्याच्या घरी का?
परवा तुझ्या घरी आई आहे.
मम्मी.
हो का?
ओके,
हो.
हे बघ, हे काय
काय तिथं? काय तिथं काय?
मी तिथे बेड.
हा.